नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजी असेल, वाशिम असेल, आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अकोला या शहरामध्ये 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे आजच्या दिनांक 3 मे 2025 रोजी. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरातील आजचा तूर बाजारभावाचा लेटेस्ट मार्केट रेट्स आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये तुरीला सध्या 7000 ते 7300 रुपये, 400 रुपये, 500 रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या शहरातील ठराविक बाजारपेठेतील बाजारभाव आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. सुरुवातीला जे पहिलं मार्केट आहे, इथे आज एकूण तुरीची आवक जर बघितली तर आवक आलेली आहे नागपूरमध्ये 1837 क्विंटल, 6500 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव तूर मार्केट रेट आजचा मितीला मिळाला आहे. आजचा तूर बाजारभाव नागपूरमध्ये 72 रुपये प्रति किलो सर्वात जास्त बाजारभाव आहे. यवतमाळ 265 क्विंटल आवक आली आहे, 6800 ते 7100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव यवतमाळ शहरामध्ये आहे. सरासरी दर यवतमाळमध्ये 68 ते 71 रुपये पाहायला मिळते. त्यानंतर मूर्तिजापूर 450 क्विंटल आवक आले, 6400 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर मूर्तिजापूरमध्ये 64 ते 70 रुपये. अकोला 1203 क्विंटल आवक आली, 6200 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये 62 ते 73 रुपये पाहायला मिळतो. मलकापूर 1105 क्विंटल आवक आली, 6600 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूरमध्ये आहे. सरासरी दर मलकापूरमध्ये 66 ते 72 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर दुधनी 1190 क्विंटल आवक आली, 5600 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये दुधनीचा समावेश होत असतो. त्यानंतर पुलगाव 6945, सिंदीसेलू 6900, काटोल 6700, दुधनी 7200, देऊळगाव राजा 6500, औरत शहाजानी 7100, तसेच मलकापूर 7200, गंगाखेड 7100, औरत शहाजानी 7100, पुलगाव 6900, सिंदीसेलू 6935, दुधनी 7200 अशा पद्धतीने महाराष्ट्रातील बाजारभाव होते. भोकर 6400, अकोला 7300, यवतमाळ 7100, नागपूर 7200, मूर्तिजापूर 7100 रुपये. महाराष्ट्रातील तूर मार्केटच्या लेटेस्ट बजेट रेट वाढणार आहेत, कारण का बघा, महाराष्ट्रात तुरीचा शॉर्टेज जाणवत आहे. याविषयी आपल्याला मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7300 अकोला असेल, वाशिम असेल या शहरांमध्ये. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट रेट्स तसेच तुरीचा लेटेस्ट बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.